लांब उडी हा लांब उडीच्या खेळाला सुरुवात होत आहे.
जिल्हा परिषद.
जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा धावडी या ठिकाणी हा खेळ चालू आहे आणि मुलं रंगात येऊन हा खेळ खेळत आहेत आणि सर्व शिक्षकामध्ये आणि गावकऱ्यामध्ये उत्साह आहे. तरी हा आनंदाने खेळ मुलांनी पाहावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
हा, आता हा वर्ग कितवीचा? आठवीचा वर्ग सुरू आहे ना? सातवी आठवीचा वर्ग सुरू आहे.
रेषेला टच होऊ देऊ नको.
तर पहा कशा प्रकारे उत्साहाने खेळ चालू आहे.
अरे वा.
वा वा वा, खूप छान.
हा हा, छान छान.
पोलीस भरतीला चांगली उडी जाऊ शकते रे बाळा, शाबास.
नाही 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 नाही, पाय अगोदर पडलाय, पाय अगोदर पडलाय आणि पुन्हा हात पडलाय.
काय ती एकच सांगा. हा बरं, हा चला चला 2 नंबर.
अविनाश राममुंडे.
हा, अविनाश म्हणजे अरे अरे अरे,
थांबा थांबा थांबा. हा हा हा, चल रघु.
चला बाद, त्याला काय वडायची बी गरज नाही.
नाही पण एखादा
त्याच्या पुढे गेला तरच. हा,
हा, पायाचं पायाचं बघा.
हा बापरे, लक्ष्मणनी छान उडी मारली. हा लक्ष्मण,
पायाचा पण लय पुढे जाते.
हा हा,
हा,
हे टाळ्या वाजून तुम्ही चेअरअप करा की रे सागर.
ते खाली साफ करा, साफ करा खाली.
सागर
आता या दोघांमध्ये लावावं लागतं.
आता कोण राहिला सूरजसाठी?
सूरज, ए सरका जरा बाजूला सरका.
आता सध्याला मी पटाला.
बापरे,
पहिला, ए तू दुसरा, बाकीचे का बसा. पहिला.
तिकडे गेला पाहिजे.
अरे तुमच्यापासून किती लांब उडी गेली? ए पहिला आणि दुसरा.
कोण पहिला आला सर?
सूरज, सूरज पहिला आलेला आहे. आणि
हे काय मुंडे दुसरा आहे, मुंडे दुसरा आहे.
कुठं उडी आहे तुझ्या इथं बघ ना, कुठं उडी पडली ते.
मुंडे तू आला ना दुसरा? बघा खेळ पाहण्यासाठी गावातील अण्णा आलेले आहेत.
हा हा, कितीच्या अण्णा?
अण्णा, कसं वाटायला खेळ बघून?
हा.
चांगलं वाटायलंय का खेळ?
हा.
चांगला वाटायलंय का म्हटलं?
हा.
तुमच्या वेळेस तुम्ही खेळलात का हे खेळ?
हा.
तिसरे सर हे चुकून झालं, चुकून झालं.
तुम्ही कोणते खेळ खेळलात लहानपणी?
हो ना,
ही 2 नंबर. हा ह्याचं टाका 2
तुम्ही?
आम्ही लय खेळ
नंबर.
हा,
असला नव्हता आम्हाला खेळ.
जाऊ द्या, त्या दोघाला डबल जाऊ द्या वाटलं.
मग कोणता होता?
आम्हाला होतो ते कबड्डी,
काय नाव तुझं?
हा,
कुठं इटी दांडू, कुठं हे असली.
हो का? पण हे ग्राउंडवर तुम्ही दरवर्षी येता, तुम्हाला आवड आहे म्हणून येता ना?
हा. नाही.
तुम्हाला खेळाची आवड आहे म्हणून येता ना बघायला?
अरे हो बाप्पा, इकडून घ्या आता.
हा, नव्हतं आपलं बघायला.
इकडून लावू द्या, लय लांब नाही.
कसं वाटायलंय? वाटायलंय का मुलांचा खेळ बघून?
हा हा.
नाही नाही, एवढं बस झालं.
कितवा नंबर आला?
हा, या फक्त
बर बर, जाऊ दे, बसा ना, तू जागेवर बसून घे.
लय लांबची गरज नाही परत यायला. हो का, या गाडीपासून बस झालं ना. हो का, हो का, ही गाडी तिथून आता गाडी काय इकडे इकडे
ए इकडे या.
थांबा रे, थांबा
इकडे पुढं मस्त मोकळे जरा, लागत नाही पायाला.
इकडून येणार का असं आता?
ए या बाबा
हा, इकडे येणार. ए इकडे.
सर असं येत नाही ना उन्हावर, त्याच्यावर शूटिंग होत नाही सर.
येऊ द्या इकडूनच, लय चांगलं दिसायले.
ऐका ना, ऐका ना सर, हे होत नाही.
जरा जवळ
हा उडीला ग्रीपच पाहिजे.
हा, बरं ठीक आहे.
हा, चला ए चल
हा,
जा ना मग मुली पटकन तुमच्या का हाताला धरून उठवायचं का?
रे गोविंद, ए गोविंद चल.
ए टाळ्या वाजवा बरं एकदा. 1 2 3 स्टार्ट.
चला.
हा चला मुलीमध्ये मुली चला ग.
हा चला, 1 2 स्टार्ट.
इयत्ता सातवीच्या विद्यार्थिनी
हा
प्राजक्ता आली बघा उडी मारायला. राईट.
चला,
वा वा वा.
एक नंबर 2 नंबर चला.
शाबास.
हा चला रे.
आरती एक नंबर.
हे आरती कितवा नंबर आला?
एक नंबर.
कसं वाटायले?
मस्त वाटायला.
आनंद वाटायले तुला ग?
2 नंबर.
तिचा एक नंबर हिचा
2 नंबर आली, छान वाटायले का?
आरती जाधव.
कॅमेरा जाधव.
आरती
हा चला राहुल.
नंबर पहिला आला म्हणलं ना.
चला, रेस बघायची, रेषेपासून, रेषेच्या जवळून. शाबास. हा चला थोडी पुढे. हा
ए तुम्ही जर अलीकडे या बाजूला उडी मारली तुला.
कोण आहे? कृष्णा. बापरे कृष्णा, शाबास, छान कृष्णा.
शाबास. हा
गोविंद, गोविंद मारते बाबा जोरात उडी. अब्बा बाबा बाबा. <laughs> कोणी जास्त मारली रे?
चला,
गुरुजी
एक राहिला, एक राहिला.
हा
लबाडी करायला लावतो ना.
ओ मॅडम थोडं अलीकडे या ना, त्यांना जागा सोडा.
इथं का?
ए पलीकडे सरकार, ए तुम्ही सरका पलीकडे, त्याला
अलीकडे जरा अलीकडून उडी
बापरे.
पळायला
येते.
हा इथं
पळायला जागा सोडा. ए सरका पलीकड, ए मागे सरका.
हा तिथंच दबायला काय झालं?
चला की पळा की. बापरे, सगळ्यात मोठी उडी आर्यनची असती. कोणाला एक नंबर?
सरस सरस एक आहे.
सरस एक नंबर आला.
हे त्यांच्या सारख्या पडल्यात रे.
ए भीती वाटायली का रे उडी मारायला? हा बा, मी तुमची उडी बघून मला भीती वाटायली.
चला,
वाटत
ए बाजूला सरका.
हात मागे टेकायचे नाहीत बघा, हात मागे नाही पाहिजे.
असेल का मला भीती? बापरे. हे गोविंद,
हात माग आले की मास्तर खून होती बघा.
गोविंदला आणि कृष्णाला डबल उडी मारायला सांगितली, कारण दोघांची एकाच ठिकाणी पाय पडले असल्यामुळं, दोघंही 2 नंबर आल्यामुळं आता ह्यांच्यात ठरवलं जाईल 1 नंबर कोण आणि 2 नंबर कोण.
छान छान छान.
कोण आला 1 नंबर?
ही झाले
चला पाचवी.
2 नंबर? कृष्णा आणि गोविंद मध्ये. बरोबर चालते. आता बसा तुम्ही तुमच्या जागेवर.
मुली.
चला तुम्ही जागेवर बसून घ्या.
चला.
एकदा ह्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. कितवीचा वर्ग? पाचवीचा वर्ग आहे.
ओ अरे सहावीच्या मुली राहिल्या ना, सहावीच्या मुली राहिल्या, सहावीच्या मुली
आणि पाचवीच्या वर्गासाठी
ए सहावीच्या कोण मुली? चला.
सहावी राहिल्या खरं.
मुली चला ना.
ए चला चला चला
ए पाचवी बसून घ्या आणि सहावीच होऊ द्या आधी.
ए तू किती ना?
सहावीच्या मुली चला.
तरी गुरु जिथं पाय
कितवी चाललंय सर आता?
या ठिकाणी आता वर्ग सहावीच्या मुलींचा या ठिकाणी मुलींची स्पर्धा आहे लांब उडी.
टिपकालाय तिथं रेग वाढायची नाही. तुम्ही काय करताय, जिथं
लांब उडी ना?
हा, तर मुली या ठिकाणी आता लांब उडीमध्ये सहभागी होत आहे.
पाय टिपकला त्याच्या ऐकूनच वरतवायची.
दोनच मुली आहेत ना सध्या?
आणि हा हा चला
अग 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 अग
ए ए.
ती लाईन पुढे पळायला नाही, त्या लाईनच्या पुढे उडी मारायची. जा डबल.
अगं असं कसं केलंय? दोघींनी पण तसंच केलंय.
अरे एकाला दोन सारख्याच निघाल्या बाबा.
अरे बाळांनो, काय केलं सर त्यांनी?
त्यांना दुसरं टाका.
अरे उडी मारायचं का रे?
सर त्यांना तुम्ही ए पळा की, पळा की.
चला येऊ का? इथूनच उडी मारा तुम्ही, इकडे इथूनच उडी मारा अशी.
उठून उभा राहा. हे रनिंग रेस नाही, लांब उडीची रेस आहे हे.
ए इथूनच उडी मारा, इकडे इकडे.
सर सांगायलेत बघा,
चला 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 चला.
इथं पाय ठेव.
या सर सांगायलेत.
इथं नाही, नाही पळायचं नाही, तुम्हाला कळत नाही.
इकडे आधी
इथून इथून हा. चला इथं पाय दे आणि उडी मारा अशी.
पाय दे,
हा मारुडी.
हा जवळ जवळ ये आणखी पुढे घे पाय, घे
आधी उडी मारून बघ. हा हा तसं
हा मारुडी.
आणखी ही पाय मागे घे आणखीन.
बघा सर समजून सांगत आहे, तिच्या लक्षातच येत नाहीये बघा.
हा असं असं हा जोरात.
मारुडी.
हा ए
आग आग
इकडं इकडं ए ए इकडं हो का अशी अशी उडी मार. हा मार आता उडी. हा असं हा. ये रे इथं तू, इथे इथं इथं पाय ठेव.
आणि काय करायचं आता? लांबून उडी मारायची येऊन.
हा तिच्या पुढे गेला पाहिजे पाय तुझा त्या रेषेच्या पुढं.
हा
हा मार उडी आता पुढं. हा
पळत या, पळत या.
एक नंबर, दोन नंबर. चला.
ए हसू नाही ग.
या ठिकाणी काय नाव आहे तुझं?
ए चला.
चला रे मुलं, पाचवीचे मुलं उभा राहा, चला.
हा
पाचवीचे मुलं.
प्रणिता
ए पाचवीच्या या रांगेमध्ये खाली, सहावी सातवी इथे येऊन बसा म्हणाव सर त्यांना.
केंद्रे.
ए सहावी सातवी इथे ये,
तुझं
चला इथे ये रे. चल सूरज इकडे बस, चल सूरज बस. किती सांगितलं तरी काही काही मुलांना बाजूला जाऊन बसायची फारच आवड बघा.
ए
पाचवीच्या मुलांसाठी टाळ्या वाजवा जोरात. 1 2 3 स्टार्ट.
बॅग मध्ये
त्या बॅग मध्ये
वाव शाबास, छान. बाप्पा राईट,
राईट. हे पहिला नंबरच येतो.
छान.
हा चल.
का हसायला तरी आधीच? हा खेळ म्हणजे मुलांसाठी. अरे तू तर कुठं उडी मारली बाळा? हा
आणि दोन
कोण आले रे एक नंबर?
हा इकडे इकडे सांग ना. हा बाळू तुला सांग.
आता पाचवीच्या मुलींचा, ए पाचवीच्या मुलींसाठी टाळ्या वाजवा जोरात. आवाज नाही टाळ्यांचा बरोबर यायला नाही. थांबा, 1 स्टॉप, 1 2 3 स्टार्ट.
ए अलीकडे ये. ए पोरा इकडे उभं राहावं लागतं, इकडे सर सर पलीकडे तिकडे समोर. ए ए ए पोरा पलीकडे उभा ना, तिकडे पलीकडे उभा, पलीकडे पलीकडे उभा राहायचं, पलीकडे मारा.
मग सागर तुझा नंबर आला का नाही? आनंद वाटायला का नाही? येऊ नाही येऊ खुशी, आनंदात राहायचं, तोंड फुगवायचं नाही. हार जीत दोन्हीचा सामना करायचा. हाय माझी जिमडी माय बच्चा माझा. हा बघा तिच्यासाठी टाळ्या वाजवा.
काय उडी मारते, दोन्ही पायाने मार ना उडी.
चोरमले जरा ताकदीनं मारायची बेटा उडी. मुलं फार जिद्दीनं मारले बघा. सहावी सातवीची मुलं जिद्द होती त्यांच्यामध्ये.
मुलांनी छान मारला कारण त्यांना माहिती आहे स्किल.
हो हो हो,
ए हा, ए, चल ग.
शाबास. हा,
ए सृष्टीचा एक नंबर. आणि हा आता ही दोन आहे, कोण चोर मुले नदी परत जा.
सृष्टी, सृष्टी
चोरमले आणि नंदिनी. चला आरती आणि नंदू दोघींनी सोबतच जायचा.
मेघनाथ, मेघराज. हा, आणि दुसरा नंबर
दोघींनी एकाच ठिकाणी मारली काय की उडी.
ए उडी मारा जोरात.
ए आरतीसाठी हे करा की रे, टाळ्या वाजवा. नंदू नंदू,
सोबतच आला का अजून?
हा नंदी 2 नंबर, 2 नंबर.
हा चला चौथीचे मुलं,
चला रे चौथीवाले.
हे टाळ्या वाजवा चौथीसाठी. 1 2 3 स्टार्ट. जोरात. हे आवाज नाही आला टाळ्यांचा बरोबर. स्टॉप. 1 2 3 स्टार्ट.
हा ए चल लवकर, चल लवकर.
शाबास.
प्रथम शाबास,
नाही नाही, अलीकडे सर, अलीकडे अलीकडे. हा तिथं. हा, वा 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 वा, नंबर 1.
प्रथम शाबास, खूप छान. लईच नंबर 1 मारली.
हा,
बघा हात
राहुल राहुल म्हणा. शाबास.
चला.
शौर्य शौर्य शौर्य,
कुठं घ्यायची तू जा, डबल जा,
हे हात मागलचे घेतले गेले मागे येत आहे बघा.
जा शौर्य परत जा.
डबल डबल जा. हा, ए हात टिकू द्यायचे नाही तर अगोदर बघ.
हा डबल जा. ए हातात टिकू देऊ नका,
ए हात पाठीमागे टेकू नका रे बाबा, हात पुढे टेका.
हा चल.
हातात टिकू नका. बाय.
खरी मजा तर पहिली दुसरीची येणार आहे बघा उड्या मारताना.
चला पळाले. हा
हा
होय सर.
चला अशोक.
शाबास.
आशा, अरे बापरे, आशा हवेमध्येच गेला बाबा.
हा कोण आहे इथला पुढला?
आशा हवेमध्येच गेला.
प्रथम आणि राहुल.
हा
हा, प्रथम चल, नाव सांग.
नंबर 1. हा चला रे मुली, चला चौथीच्या मुली, चला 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 पळा लवकर.
चला मुली चौथीच्या.
चौथीच्या मुलींसाठी टाळ्या वाजवा एकदा जोरदार. 1 2 3 स्टार्ट.
दोनच मुली काय चौथीला? हा
काय क्या सरांना?
आहेत की सर लाईट?
ए चौथीच्या मुली
कुठे पण लय मोठ्या.
आलंच नाही.
सर, चौथीच्या मुली नाही आल्या का? चौथीच्या मुली
ए चौथीच्या दोघीच. चला
चला.
एक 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 पळा.
शाबास, ही छानच उड्या मारते.
हा
चला 2 नंबर, 1 नंबर घ्या तिचा.
चला वंचोन
1 नंबर 2 नंबर.
स्वरा, हा 1 नंबर 2 नंबर.
चला ए नाव सांग ए पुरी.
मुलं.
आता कितवीची? तिसरीची ना?
तिसरी.
तिसरी साठी टाळ्या वाजवा. 1 2 3 स्टार्ट.
ए चिमणी, अगं बोलवायला की तुला.
कोणता खेळ आवडतो ग
हा चला ए संत ए.
तुम्हाला? उडी आवडती का? काय बघा बघा कशी उडी मारायला बघा. हा नाही नाही, चला संग्राम संग्राम मारन का नाही रे चांगली उडी? शाबास.
ए तुझं काय पडलं तिथं बघ.
हे उडी छान मारते बघा समर्थ.
हा शाबास.
शाबास. वा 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 वा.
अरे रे, लय भारी ना. इकडे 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 इकडे. वा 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 वा, अभिनंदन तुझं, खरंच लय छान उडी मार.
नाही, स्पोर्ट मध्ये खूप छान आहे सर ते. स्पोर्ट मध्ये खूप छान आहे सर ते.
एकदा परत एकदा मारतोस का? पहिला तर नंबर तुझा आलाच आहे, पण एकदा डबल उडी मारतो.
पण परत एकदा मारून दाखव जा, सरांची फरमाईश आहे.
इतकी तुझी आवडली आम्हाला. ह्याचा 2 नंबर तुझा. एकदा एकदा सर ह्याची उडी घ्या एकदा, लय उडी भारी मार.
सर हिची एकदा घ्यायची म्हणा, त्याची आवडली म्हणा.
ए, जा रे एकदा, जा डबल.
वन्स मोर केले त्याला.
बरं जाऊ जाऊ.
पाहायला लागले.
हा, नाव सांग तुझं, नाव सांग रे.
कृष्णा
हा तिसरी ना?
वा वा, गोल्याला गोल्या गोल्या मार उडी.
ए चष्म्या आणि ते हे लांब उडी मारलेला कोण आहे?
हा आणि नाव सांग.
हा हा हा. आणि तू ए ते कृष्ण कुठे?
हे इकडे चला, उचलायचं नाही, खेळ चालू आता.
ए तुझं नाव सांग.
तिसरी मुली आहे.
बघा खाली जाऊन बसा. झालं ना तुमचं आता? झालं की खाली बसायचं.
अरे ह्या दोघातला 2 नंबर कोण आहे?
खाली बसा चला.
हा ती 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 हा.
ही आहे का?
ए ए आरती एक नंबर ती ही आहे की ही?
हा घेतला ती 2 नंबर.
हा आणि ती 2 नंबर आहे.
मी कशाला आलो
कृष्णा केंद्री.
आता तुमचं झालं ना, खाली बसा ना. हे बसून जा खाली. हे बस खाली. ऊन लागणं झालंय का रे?
नाही मॅडम.
खेळा पुढे तुम्हाला ऊन. हा
खेळा पुढे येऊनच लागत नाही मॅडम.
हो का? तुम्हाला आवडतेच बाबा खेळ, त्याच्यामुळे ऊन लागत नाही. आम्ही काळजी घ्यायलो तुम्हाला ऊन लागायली का म्हणून.
अरे जा म्हणलं.
हा
पाणी मारले ना.
चला पळा, चला पळा. पाहुणीचा मेळ झाला नाही पण. हा पूजा हवेत पुढंच हवेत गेली बेटा तू. गौरी कशी मारती की. शाबास. येता तिसरीच्या वर्गातील मुली हवेतच आहेत बाबा. अरे बापरे, कुठं जाऊन पडली. पळा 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 पळा. इथं सरळच गेली बाउंड्री.
चिमणी 1 नंबर, सानू 2 नंबर. कुठे सानू?
नाव सांग.
अगं जा की बाई.
स्वरा, स्वरा मेहरकर.
चला दुसरी.
आणि सानू 2 नंबर आली का?
सानिका, ए सानू नाव.
सानू कसं वाटायलंय?
हा सानिका.
1 नंबर आलाय, कसं वाटायलंय?
छान वाटायले, नुसतं छान वाटायले.
सानिका
रंगनाथ केंद्रे.
रंगनाथ केंद्रे.
सानू तुला कसं वाटायले? हा, तुला वाटत होतं का मी 2 नंबर येईन म्हणून?
असं कर विक्ट्री, असकर असकर चिमणे असं वर जरा वर हात कर, असकर एकदा असकर.
हा
हा शबाश.
छान. तुम्ही बसा की रे खाली, बसा खाली, खाली बसून बघा. आता आमच्या दुसरीचे मुलं, ए आमच्या अमरसाठी टाळ्या वाजवा रे. शाबास अमर बच्चा, शाबास. वा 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 वा. अमर ए, अरे बापरे. अशोक साठी टाळ्या वाजवा अशोक. आता हा आहे बघा 1 नंबर येण्यासारखा पियुष, शाबास.
ए तुझा एक नंबर 2 नंबर.
पियुष ये इकडे.
पियुष 1 नंबरच येणार होता.
चला पहिले
दोघं एक आणि 2 नंबर सोडत नाही तुम्ही दोघं. पियुष किती नंबर आला?
एक.
कसा वाटायलय?
तुझं नाव सांग.
छान. तुला वाटत होतं ना मीच येणार आहे? हा, कॉन्फिडन्स होता तुला खूप जास्त.
मी लास्टलाच कशामुळे थांबलो की मोठी उडी पडती या.
हो का? हुशार आहेस रे तू, लहानपणापासूनच चॅप्टर आहेस रे तू.
हा वा, हुशार आहे हुशार आहे.
हा, म्हणजे ते खेळाचे नियम अगोदर कोण किती मारते बघायचं, मग आपण त्याच्याही पुढे मारायची उडी.
हा हा, अगोदर अंदाज घ्यायचा.
ए वैष्णवी उठ, थांबा सर थांबा. दुसरीची वैष्णवी का नाही उठायली बेटा? उठ, उठा उठा. ओ सर थांबा, वैष्णवी राहिली. ए पळ वैष्णवी. हा चला. ए गीताला चेअरअप करा, गीताला. गीतांनी तर धुरुळाच उडवला. सुमेधा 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 ही पण. सृष्टी चला पळा, ये ये,
ए तुम्ही जरा थोडं ए तू थांब जरा.
थांब ग. शाबास.
ए, ही पहिली उडी मारलेली कोण आहे रे मोठी जोरात?
1 नंबरला उडी मारलेली
आणाय ते पलीकडली आहे. तू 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 उभा राहा. हा तुझा एक नंबर
कोण ही का? ही गीता. हा गीता का सर?
गीतांजली आणि वैष्णवी.
हा गीतांजली.
चला वैष्णवी ती नाही
चला गीताचा नंबर.
गीता
वैष्णवी.
हा ही
हा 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 ठीक लांब बरोबर आहे.
2 नंबर, ही 1 नंबर.
नाव सांग तुझं.
गीता तुझा नंबर आला 1 नंबर.
हा
नाव सांगा त्याला आनंद मिळतो त्या.
हे आमच्या पहिलीच्या मुलांसाठी नाही वाजवणार का टाळ्या? हा बिबट्या पण आलाय ना. ए अरे येईल का? पळ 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 पळ.
गणेश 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 गणू. हळूहळू पायाला लागले आधीच. बिबट्या कालच म्हणत होता, थांब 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 थांब, कुठं चालला कुठं चालला. कालच म्हणत होता मॅडम मला रनिंगला कुणीच हरू शकत नाही.
हा, नाव सांग वागा.
ए गण्या कुठे गेला ते पळायला लागले.
हा हा,
गण्या गणेश अरुण मोरे.
नाव तुझं नाव सांग. बंकटी
ज्ञानोबा वाघमोडे.
वाघमोडे.
ही पहिला आणि दुसरा आहे.
हा, नाव सांग तुझं.
हा गणेश दुसरा आहे.
हा चला
गणेश गणेश आडनाव
नाही सर, गणेश
कोळी मोरे.
मोरे.
हा गणेश मोरे.
गणेश मोरे. चला
सृष्टी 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 उडी मारा.
उडी मारा, उडी मारा.
पूजा पूजा. हा
चला, हिचा एक नंबर घ्या. ए तुम्ही दोघी डबल घ्या.
ए इकडे नाव सांग.
ए कोण कोण ए त्यामुळे तुम्ही डबल जा.
जमडे जमडे पळ डबल जमड्या पळा. आणि उडी इथं रेषेपासून मारा पुढं.
नाव
लांब मारा जरा थोडं पुढं.
जाधव.
हिचा एक नंबर घ्या आता.
2 नंबर कोण आहे यांच्यातला?
नाही आला आणखीन, त्यांना डबल पाठवलंय. पूजाचा एक नंबर आलाय, दोघींनी एकदाच उड्या मारल्यात. पळ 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 पळ.
मार उडी.
अरे यार, चल चल चल.
हा चला 2 नंबर घ्या.
हा हिचा ना.
उडी मारावं लागते रे, पळायला लागला हो तुम्ही.
हा चला, काय आता काय राहिले?
आता कोणती राहिली हो?
हा झाला का हा खेळ?
सृष्टी
आता कोणती स्पर्धा राहिली?
आता
सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा. 1 2 3 स्टार्ट. खाली बसा. आता कोणता खेळ राहिलाय?
संगीत खुर्ची, संगीत खुर्ची, रेस, रनिंग, रनिंग रेस, कबड्डी,
हा काय काय?
खुर्ची रेस, संगीत खुर्ची, कबड्डी, खो खो. मॅडम तीन टांगी दौड. मॅडम तीन टांगी, मॅडम चार टांगी, मॅडम पाच टांगी.
ए बसा रे.
चला बसा. कोणता खेळ आहे आता?
मला लयच भारी वाटायला लागले.
हा
मला लयच भारी वाटायला लागले.
हो का?
बोल घ्या. ए
कोणत्या खेळात नंबर आलाय तुझा?
माझा ह्याच्यामध्ये आलाय, ह्याच्यामध्ये आता उडीमध्ये 2 नंबर आलाय आणि लिंबू चमच्यामध्ये नाही आला आणि ह्याच्यामध्ये एक आलाय. आपण पहिल्यांदा मॅडम दोरीमध्ये घेतलं होतं ना, तर दोरीमध्ये 1 नंबर आलाय माझा.
ए अरे
त्यामुळे तुला आनंद वाटायलाय का?
हो मॅडम, मी 1 नंबर आलोय
बाप्पा, अरे ऑफिस मध्ये खुर्च्या आहेत, आण
हो ना?
उड्यात.
दे की खुर्च्या.
मॅडम मी 2 नंबर आले.
अहो तिथं पोरं आहेत की तिथं पळवायचे पहिल्यांदा
मग तुला काय वाईट वाटायलंय का चांगलं वाटायलंय?
चांगलं
हा
राहतील ते कमी करायचे.
मॅडम, मी लिंबू चमच्यात 1 नंबर आले.
ते असते का ऐकायचं?
मॅडम मॅडम मी लिंबू चमच्यात 1 नंबर आले.
ऑफिस मध्ये आणल्या खुर्च्या.
ह्याच्यामध्ये पेंडकोड्यामध्ये 2.
बघा हिला सगळ्यात जास्त आनंद झालाय. तिनं तिचा आनंद व्यक्त केला की मला मॅडम खूपच आनंद झालाय म्हणली.
मॅडम मॅडम मी उड्यात 1 नंबर मला पण.
हा पण आलात नंबर, पण तुम्हाला कसं वाटायलंय ते सांगा ना झालात ना.
मला खूप छान मला आनंद वाटायला.
हा आनंद वाटायलाय?
मॅडम.
हा का? तुला खूप सारे बक्षीस येणार आता, हो की नाही?
मॅडम मॅडम मला पण येणार लय मोठे.
खेळायचं म्हणल्यावर लय आनंद वाटतोय. हा, खेळायचं म्हणल्यावर खूप आनंद वाटतोय, हे की नाही?
मला पण.
हा, आणि अभ्यासाचं म्हटल्यावर नाही आनंद वाटत तुम्हाला एवढा? अभ्यासात पण वाटतंय का? हो ग माय, माझ्या बोलक्या पोपट, हे की नाही?
मॅडम मला दूर संगीत खुर्चीमध्ये आता तर लय मजा येणार मॅडम.
बोलक्या चिमण्या आहेत, चिव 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 करतात. हा, मी खेळू का ग तुमच्यासोबत?
वाघमारे सर मोबाईलवर गाणं लावायचं, गाणं बंद केलं की फोन.
हा, नको मला, तुम्ही हारून टाकताल. हा, मग जिंकून दिलं काय उपयोग आहे? हा, नियमाने खेळावं लागेल ना मॅडम, हारलाय तरी, है की नाही?
हो.
का जिंकू देणार हो? तू काय करणार मला?
मी जिंकू देणार मॅडम. मी जिंकू देणार.
का पण मी तुम्हाला नाही हारू देणार. तुम्ही मला जिंकू देणार पण मी तुम्हाला हारू नाही देणार. हा, जमलं आपलं.
का मॅडम? का मॅडम?
आता कोणता खेळ चालू आहे?
संगीत खुर्ची.
संगीत खुर्चीचं ग्राउंड बघा किती छान आखायले ते. एकदा टाळ्या वाजवा बरं सरांसाठी. कोणता खेळ सगळ्यात जास्त आवडतो तुला?
मला दरीच्या उड्या.
आणि तुला?
मला उड्या. संगीत रनिंग.
एक एक सांग. हा, रनिंग. तुला कोणतं आवडते?
रनिंग.
तुला?
मॅडम मला लिंबू चमचा.
हा,
मला लिंबू चमचा.
तुला?
उड्या.
हा, ते आवडतात तुला सगळंच.
मला सगळं
वा वा, टाळ्या वाजवायच्यासाठी. खरंय, तिचं सगळं खेळ आवडतात तिला. तुला?
मॅडम मला
ए, आणि तुझ्या हाताला काय झालं म्हणा झुमडे?
मॅडम मला फळ आलं तेव्हा म्हणून मम्मी म्हणली जेवू नको हातानं.
हा, कोणत्या हातानं?
दोन्ही हातानं फळ आलं.
अगं पण त्या ह्या हाताला तू काल रडत होती ना, हे हात वडलं असं तुझा धरला होता तेव्हा, असं वडला होता ना. तू काय म्हणलीस की असा हात वडून वडल्यावर माझा हात तुटलेला आहे म्हणले 2-3 वेळेस. कशामुळे तुटला होता माय?
हाय ना, आम्ही दोरी खेळत होतो तेव्हा असं झुमकाळत होता तेव्हा माझा मोडलेला आहे आणि तीनदा मोडलेला आहे हे झुमकाळताना.
हो का? आणि मग त्यामुळे तुला हे करत नाहीत, म्हणजे त्या हाताने लोंबकळू देत नाहीत?
नाही ग, फक्त त्या ह्याच्यावरून
हो का? तुझा हात चांगला आहे का माय? हा, हात मोडला, तुझा हात मोडलेला आहे ना?
दोनदा मोडलेला आहे.
तुझ्या बहिणीचा पण मोडलाय ना?
बाप्पा
तुझा?
माझा दोनदा मोडला.
ऐका ना, हे इटा ठेवण्यापेक्षा ह्याच
हा, लहानपणी मोडलेला आहे, मला माहित आहे ना.
एकदा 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 बी नाही मोडला.
ह्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गोल
हा हा,
माझा एकदा बी नाही मोडला. मॅडम
तुझा दोनदा, हिचा दोनदा.
एकदा पण नाही, एकदा पण नाही.
स्ट्रॉंग राहायचं, हाताला सांभाळायचं.
मॅडम माझा पण नाही मोडला.
हा हो ना?
एकदा पण मोडला नाही माझा. मी असले अवकाळीपणा करतच नाही मॅडम.
तुझ्या भावाचा मोडला की ग पण.
हो.
सरका माग सरका, टाळ्या वाजवा एकदा ग्राउंड साठी.
पाणी बंद कर आणि त्याला सापीचे उभा राहा रे.
टाळ्या वाजवा. असा गोल उभा राहा, बसा इथं, गोल बसा, गोल असं गोल बसून जा इथे.
ए बसा इथं सगळे. त्यांना ह्यांना.
ह्यांना फक्त बघायला बाहेर पुन्हा मध्ये कुठून पळते ना, पळताना ते अडकून पडते ना पोरायची, कोणी
कोणता खेळ? होय सर,
हा सरकार रे सरकार.
पळते ना.
लंगडी खेळ आहे.
नाही नाही, हे उठा उठा उठा, मागं व्हा, उठा. हे खुर्ची रे, संगीत खुर्ची, उठा उठा उठा, मागं व्हा.
कोणता खेळ आहे सर आता? खुर्ची रेस घ्यायचे ना?
हा ए चला, सातवीचे मुलं मुली उभा राहा रेषेच्या भोवताली, चला.
सरकार माग सरकून जा.
ए सरक माग, चला सातवी आणि आठवी चला मुले, चला आणि रेषेच्या मध्ये यायचं नाही बघा, पळताना कोणी रेषेच्या बाहेरून पळायचं.
हा
इथं लय मध्ये राहिले ना बाप्पा, जरा बाहेर घ्या ना इथं.
हे खाली बसून घ्या, खाली बसून घ्या सगळ्यांनी.
ए अंगावर गेलं उभा राहिले.
संगीत खुर्ची खेळायची आता आहे ना?
ए इथं ठेव, इथं ठेव, इथं इथं ह्या जमा करी, जमा केलेल्या इथं ह्या पकडायच्या नाही कुणी. हा
ठेवा ठेवा, 2-3 ठेवा.
किती सातच ठेवा बघा, फक्त सात.